हा, काय केलं? बापाचा पैसा म्हणा, बापाचा पैसा उडावला.
उडवून टाकला. बापाचा
बापाचा पैसा उडवला.
पण आब्रामाने केलं का तसं?
पैसा उडवला. नाही,
नाही केलं.
आब्रामाने तसं केलं नाही. यांनी काय केलं?
देऊन टाकलं.
बापाचा पैसा, काय काय बापाचा पैसा आहे बघा त्याच्यामध्ये. तुम्ही आणि मी जर उधळे पुत्र असल तर तुम्हाला मला दुष्काळ सोसावा लागेल. म्हणा, दुष्काळ सोसावा लागेल.
येस, दुष्काळ सोसावा लागेल.
दुष्काळ पाहिजे का?
नाही.
किती लोकांना दुष्काळ पाहिजे?
नाही.
कोणाच्याच हातवरती <laughs> नाही दिल्यामुळं बापाचं घ्यायचं आणि द्यायचं नाही, त्याला काय आहे?
द्यायचं.
त्या लोकांना काय आहे?
दुष्काळ पाहावा लागेल. दुष्काळ पाहावा लागेल.
दुष्काळ पाहावा लागेल. कोणाचं द्यायचं? स्वतःच्या पोटचा गोळा द्यायचा. म्हणा, स्वतःच्या पोटचा गोळा.
स्वतःच्या पोटचा गोळा द्यायचा.
पोटचा गोळा, स्वतःच्या पोटचा गोळा.
कोणाचं द्यायचं ब्रदर? स्वतःच द्यायचंय. त्यांनी कोणाचं लेकरू दुसऱ्याचं आणून दिलं का देवाला?
नाही, स्वतःच, स्वतःच
आ, कोणाचं आणून दिलं?
स्वतःच
लेकरू, स्वतःच.
लहान लेकरांनी पण कोणाचं द्यायचंय?
स्वतःच द्यायचंय.
स्वतः पैसे तुम्हाला आई पप्पा जे काही देतात चॉकलेटला जपून ठेवायचे एक एक रुपया, आणि ते स्वतःच काय करायचं ते तुम्हाला पुढे आशीर्वाद द्यायसाठी.
आमेन.
वडिलांपासून आलेला आशीर्वाद नाही, परमेश्वरांपासून आलेला आशीर्वाद पाहिजे.
आमेन, हालेलुया.
जर वडिलांपासून भरपूर संपत्ती लोकांना, पण आहेत का आशीर्वादित?
नाही
नाहीये. वडिलांपासून, आईपासून, आपल्या कुटुंबापासून सगळ्यात महत्त्वाचं ते जे काही संपत्ती आहे, कदाचित त्याच्यामधून माणूस, काही काही लोक पैसा उडून टाकतात, आत्महत्या करतात, काय काय करतात. पण जर देवापासून आलेला आशीर्वाद तुम्ही लहानपणापासून दशमन जर देत असेल, दान देत असेल, तर पुढे जाऊन तुम्ही ऑफिसर होणार आहे,
तर टिकणार. आमेन.
आमेन,
पुढे जाऊन तुम्ही पदवीधर होणार आहे, पुढे
आमेन.
आमेन, हालेलुया.
जाऊन परमेश्वर तुम्हाला दानियल सारखी पदवी देईल.
आमेन, हालेलुया.
आमेन.
तुम्हाला माहित आहे का अब्रामासारखं करेल? तुम्हाला माहित आहे का योसेफ काय झाला?
हालेलुया.
प्रधानमंत्री झाला.
प्रधानमंत्री झाला
कोणाचा नातू? हा, कोणाचा नातू? अब्रामाला कोण झालं?
इसाक.
मुलगा. मुलाला कोण झालं?
याकोब, याकोबाला इस परतून आशीर्वादित झाला.
याकोब. नातू परतुंड. परतुंड काय झाला अब्रामाचा? बोला ना, परतुंड आशीर्वादित झाला.
आमेन.
कोणाचा परतुंड आशीर्वादित झाला?
अब्रामाचं.
अब्रामाने आपल्या, तुम्ही जर लहानपणापासून देत असेल तर तुमचं परतुंड आशीर्वादित होईल, तुमचं नातुंड आशीर्वादित होईल.
आमेन. Praise the Lord.
कोणा त्याला कोण कोण तुम्ही देवाला अर्पण देत असेल, हे ऑफरिंग महत्वाचं आहे, हे दान महत्वाचं आहे, दशांश महत्वाचं आहे. जर तुम्ही देत असेल तर तुमच्या पिढ्यानपिढ्या काय होतील?
Hallelujah.
आशीर्वादित होतील. या हा या सगळ्यात महत्वाचं उडव पुत्राने, या उधळ्या पुत्राने काय केलं?
Abram
बापाचं घेतलं आणि कुठं कुठं घातलं त्यांनी?
उडवून टाकलं व्यर्थ.
कुठं घातलं बघा त्यांनी काय केलं त्याच्यामध्ये.
चैनबाजी करून
वाचा ना ते बारापासून, बारापासून वाचा सिस्टर.
मग फार दिवस झाले.
हा
धाकटा बापाला म्हणून
त्यापैकी धाकटा बापाला म्हणाला, बाबा, मालमत्तेचा माझा वाटा मला द्या. तेव्हा त्याने आपल्या मिळकतीची त्याच्यात वाटणी केली. मग फार दिवस झाले नाही, तोच धाकटा मुलगा सर्व काही जमा करून दूरदेशी निघून गेला आणि तेथे त्याने चैनबाजी करून आपली मालमत्ता उधळून टाकली.
हम्म
त्याने आपले सर्व खर्चून टाकल्यावर
बापाने दिलेले जे लोक दशमांश देत नाहीत, इकडं स्वतःचे चैनबाजी करतात, त्या लोकांना काय भेटणार आहे?
चैनबाजी करतात.
चौदा वचनामध्ये सांगितलं, वाचा.
त्याने आपले सर्व खर्चून टाकल्यावर त्या देशात मोठा दुष्काळ पडला, तेव्हा त्याला अडचण पडू लागली.
किती लोकांना अडचण येते रोज अडचण. मला तर काहीच अडचण नाही.
आमेन.
आमेन.
तुम्हाला माहिती आहे का, माझा खर्च जर काढला तुम्हाला दोन हजार रुपये किराण्याला लागतात, पोरांचे शाळेचं शिक्षण आहे, गाडीत पेट्रोलला पैसे लागतात, त्याच्यात दर हप्त्याला दोनशे अडीचशे रुपये मला काय लागतात तो खर्च आहे, दोन रिचार्ज मला मारावं लागतात, ते तीनशे तीनशे सहाशे रुपये तो खर्च आहे. अजून मला कटिंगला पैसे लागत नाही का? कपड्याला पैसे लागत नाही का? किती खर्च लागत असेल मला?
देव पुरवतो
मला कमीत कमी पंचवीस हजार रुपये खर्च लागतो मला.
महिन्याला.
अजून किती लागतो खर्च?
पंचवीस.
पंचवीस हजार रुपये सगळा खर्च लागतो. आणि काय भेटतं आपलं दर दर महिन्याचं ऑफरिंग काय असतं आपलं?
देव पुरव.
किती ऑफरिंग असतं? ऑफरिंग सिस्टरच नाही आल्यास ऑफरिंग कधी कधी मला याच्यात बोलता येत नाही, कधी कधी एवढं ऑफरिंग असतं. याच्यात काय होणार आहे सांगा ना? छोटंसं ऑफरिंग असतं, त्या छोट्याशा ऑफरिंगमध्ये तुम्हाला पण आशीर्वाद नाही आणि मला पण काय नाही आहे.
बायकाला पण आशीर्वाद नाही.
मला मला देणारा परमेश्वर आहे, मी माझं देतो म्हणून मला परमेश्वर काय करतो,
येस.
देतोय.
महिना महिना मला कशाचीच गरज लागत नाही.
लोक उभे करतो.
आपाप आपाप धान्याला पण पैसे येतात, आपाप मला परमेश्वर सगळ्या गोष्टी काय करतो, पूर्ण करतो.
आमेन. सर्व गरजा.
का करतो?
आमेन.
कारण की मी माझ्या बापाची मालमत्ता उधळी चेनबाजी नाही करीत.
व्यर्थ उडवीत.
मी एक एक रुपया खर्च करताना आहे ना दहा वेळेस विचार करतो.
हिशोब.
मी मी उडवतो पैसे मी, पण कसे उडवतो?
येस.
कारणिक म्हणा, कारणिक कारणासाठी उडवतो मी पैसे.
कारण कारणासाठी
आमेन.
माझा वायफट खर्च नाही कुठला.
नाही.
मी सगळा जो खर्च आहे तो कसा आहे, देव तुम्हाला पैसे देतो तर त्याचा हिशोब ठेवा तुम्ही.
कारणासाठी
काय करा बोला ना, काय ठेवायचा हिशोबाच्या पहिले?
हिशोब ठेवा. हिशोब.
देवाचं द्यायचं आणि मग बाकीचा हिशोब करीत बसा.
येस.
यांनी काय केलं, बापाचं घेऊन त्याने उडावलं स्वतःवर, आणि कोणावर उडावलं?
हालेलुया.
मित्रावर उडवलं.
येस.
काय काय लोक असेच आपल्या चर्चमधले बाहेरचे लोक. देव देतो, प्रार्थना करा मला पैसे पाहिजे, पैसे भेटले का मग सोन्या आला का सोन्याला पाचशेचा ड्रेस, लक्ष द्या ते राहू दे तसं. सोन्या आला का सोन्याला कितीचा ड्रेस? पाचशेचा ड्रेस. आणि पाचशेच्या हातात किती रुपयाची नोट द्यायची आणि चर्चला दान किती टाकायचं? दहा रुपये ठोकळे टाकायचे. असे दुसऱ्यांना पण ते आवाज ऐकायला गेला पाहिजे. या असं टाकायचं का?
नाही.
Praise the Lord.
Hallelujah.
मला मला तुम्हाला सांगायचं काय, तुम्हाला परमेश्वराने दिलेलं जे आहे, हालेलुया बोला, Hallelujah बोला.
Praise the Lord. Hallelujah.
Hallelujah.
तुम्हाला जे परमेश्वराने दिलं ते कशासाठी नाहीये?
चैनबाजीसाठी नाही.
चैनबाजीने ला पावडर असो, लिस्ट असो, लाली असो, काही असो, याच्यासाठी तुम्हाला परमेश्वर पैसा देत नाहीये. हे पैसा कशासाठी देतो परमेश्वर तुम्हाला? भारी भारी शायनिंग करणारे आपरे निपरे कपडे घालायला परमेश्वर पैसे देतो का?
नाही.
बोला ना.
Praise the
Lord.
तुम्हाला परमेश्वर कशासाठी पैसे देत आहे?
योग्य कारणासाठी.
योग्य कारणासाठी.
Amen.
या बापाने पैसे दिलेले आहे तर त्यांनी काय केलं पाहिजे?
Hallelujah.
योग्य वापर.
योग्य वापर झाला पाहिजे.
Praise the Lord.
Amen.
आणि महत्वाचं, तुम्ही आज तुमच्या जीवनामध्ये दुष्काळ यायचं कारण, तुमच्या जीवनामध्ये अडचणी यायच्या कारण काय आहे की आपण परमेश्वराचा पैसा दहावा भाग देत नाही आपण.
बापाची मान नाही
Amen.
तसं अब्रामाने काय केलं?
दिलं.
अब्रामाने दिलं, अब्रामाने दा दान अर्पण करायला निघालेलं आहे.
Yes.
Amen.
Praise the Lord. एका विधवा स्त्रीने दोन टोल्या दिलेल्या आहे. Praise the Lord. आणि देवाच्या सेवकाला दिल्याने तुम्हाला काही कमी पडणार नाही.
Hallelujah.
देवाच्या सेवकाला कपडे घ्या, तुम्ही काय करायचं ते करा. तुम्ही गाडी फिरली तर तुम्हाला गाडी मिळेल, तुम्ही बंगला पेरणार तर तुम्हाला बंगले भेटणार आहे.
आमेन.
आपल्या इथं किती लोक आहेत? फक्त आपले थोडे लोक आहेत. पण आज आपण कसे लोक पाहिजे?
आशीर्वादित.
म्हणा आशीर्वाद आहेत.
आशीर्वादित.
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 या आशीर्वाद येण्याचे मार्ग मी तुम्हाला सांगितलेला आहे.
येस.
आशीर्वाद कधी येणार आहे? जर तुम्ही देवाचं ऐकल्यानंतर, बापाचं ऐकल्यानंतर.
देवाचं ऐकल्याने. येस.
मग बापाचं नाही ऐकलं म्हणून त्याला डुकरां डुक्कर जे जेवण करत होते ना ते खावा लागायचं, त्याला डुकराच्या शेंगा खावा लागायच्या.
शेंगा खावा लागायचे.
बघा ना त्याच्यामध्ये काय काय खावा लागायचं त्याला. त्या याच्यामध्ये वाचा, पंधरामध्ये वाचा.
मग तो त्या देशातील एका रहिवाशाजवळ जाऊन त्याला चिकटून राहिला. त्याने त्याने त्याला आपल्या शेतात डुकरे चारावयास पाठवले.
हम्म.
तेव्हा डुकरे खात असत, त्यातल्या शेंगा तरी खाऊन पोट भरावे अशी त्याला इच्छा होत.
हा, जर तुम्ही देवाचं भेटून, देवा देव तुम्हाला पैसा देतो रोज, कपडा लागता सगळं देव तुम्हाला देतोय, पण जर त्याच्यातला तुम्ही दहावा भाग देत नसेल तर तुम्हाला काय करावं लागेल?
येस.
दुष्काळ सोसावा लागेल. दोन नंबर दोन नंबर काय करावं लागेल?
गुलामी करावं लागेल,
अडचण सोसावा लागेल. तिसरी गोष्ट, लोकांच्या हाताखाली तुम्हाला काय करावं लागेल?
काम करावं लागेल,
काम करावं लागेल. काम इतकं खाणारडं काम भेटेल. मग कोणचं काम भेटेल?
डुकरं चारायचं
डुकरं चारायची नोकरी भेटेल. आणि डुकरं चारता चारता डुकरं जे खातात ना ते खायला भेटेल. किती लोकांना हे पाहिजे?
नाही.
नाही.
हा, बायबलमध्ये काय सांगितलं की जे तुला आशीर्वाद देतील ते आशीर्वाद देतील.
ते आशीर्वादित होते. Praise the Lord.
देवाचं ऐकून निघणारे लोक आणि करणारे लोक आशीर्वाद देतील.
Amen.
पण जर देवाचं ऐकत नसेल, जर तुम्ही त्याच्या गोष्टी पाळत नसेल तर डुकराचे आशीर्वाद, डुकर जे खातात ना ते खायला मिळणार आहे.
आमेन.
ते खायचं का मग?
नाही
नाही.
डुकराच्या शेंगा खायच्या का लहान लेकरं? काय द्यायचं मग आपण?
नाही,
आ पैसा कुठं आणायचा?
देवाला
मम्मी पप्पानी खायला दिलेला पैसा खायचा
देवाच्या सेवेसाठी
देवाच्या सेवेत.
तुम्ही थोडा, पण त्याचा दहा रुपये दिले तर एक रुपये कुठं आणायचा?
चर्चमध्ये
दहा रुपये दिले तर एक रुपये कुठं आणायचा?
चर्चमध्ये
तर ऑफरिंग बॉक्समध्ये टाकायचं. म्हणा ऑफरिंग बॉक्समध्ये टाकायचं.
ऑफरिंग बॉक्स मध्ये.
कुठं टाकायचं?
ऑफरिंग
हा, तुम्हाला सांगतो, तुम्हाला किती पैसे येऊ द्या, किती काही येऊ द्या, हे परमेश्वर देतो.
येस.
पण त्याच्यातलं तुम्ही जर देवाला देत नसेल तर तुम्ही एक उधाळ्या पुत्रा समान आहे आणि त्याला हाल झाल्याशिवाय त्याचे राहणार नाही.
आमेन.
जर शुद्धीवर आला की माझं चुकलंय तर त्याला परत अंगठीन त्याला भपकेदार कपडे भेटणार आहे.
तर चांगलं जगा.
मग त्याला काय भेटेल शुद्धीवर आल्यावर?
Praise the Lord. अंगठी आणि जगा.
अंगठी भेटेल. जे म्हणजे लोक म्हटले नाही मी खरंच चुकी करतोय, मी दशमांश देत नाही, मी दान देत नाहीये, ते मग उधाळ्या पुत्रासारखे ते काय करते?
शुद्धीवर आले.
शुद्धीवर आले. इथं काय सांगितलं? तो कशावर आलाय?
शुद्धीवर आला.
हा, सतरा वचनामध्ये काय सांगितलं?
नंतर तो शुद्धीवर येऊन म्हणाला, माझ्या बापाच्या कितीतरी मोलकऱ्यास भाकरीची रेलचेल आहे आणि मी तर येथे भुकेने मरतो आहे.
हा, मग तो म्हटला मी माझ्या बापाकडे जाईन. मग शुद्धीवर येणारे लोक, जे लोकांना कळालं ना, अरे दान आपण दशमांश देत नाही, जे अर्पण देत नाही, देवाच्या गोष्टी पाळत नाही, या आपल्यासाठी आशीर्वाद आहे,
येस.
आमेन.
तर त्या लोकांना काय भेटन बघा तिथं बावीस वचनामध्ये
पण बापाने आपल्या दासांना सांगितले, लवकर उत्तम झगा आणून
काय भेटन तुम्हाला परत?
उत्तम जागा.
उत्तम जागा.
उत्तम जागा. त्याच्यानंतर
अंगठी,
त्याच्या हातात अंगठी व पायात जोडा घाला.
त्याच्यात हातात अंगठी, पायात काय आहे?
जोडा.
जोडा,
जोडा घाला
जोडवे, जोडा घातला.
जोडा.
आणि तिसरी गोष्ट काय, चौथी गोष्ट काय केलं?
पुन
आणि पुष्ट वासरू आणून कापा.
हा, त्याला भारी जेवण भेटल.
आमेन.
म्हणा त्याला काय भेटल?
भारी जेवण.
त्या लोकांना कळा ना, अरे बाजा माझं चुकलंय बाबा, मी बापाचा पैसा उडवतोय, दशमांश देत नाही, अर्पण देत नाही, मी माझ्यावर खर्च करतो, हा इकडं तिकडं खर्च करतोय, चुकीचं आहे बाबा.
हम्म.
मग देवाकडे येऊन पा माफी मागतो, शुद्धी, देवा मला क्षमा कर. देवाकडे येतो आणि देवाकडे आल्यानंतर देव तुम्हाला फर्स्ट नंबर काय करेल?
उत्तम जागा.
उत्तम जागा.
उत्तम जागा म्हणजे तारणाचं शिरस, तारणाचे कपडे घालेल.
Praise the Lord.
आमेन. हालेलुया.
काय करेल?
कारण पवित्र
पवित्र कपडे, म्हणा पवित्र कपडे घालेल.
पवित्र कपडे.
कपडे, पवित्र.
कोणचे कपडे घालेल?
पवित्र कपडे.
बरंच चांगलं करेन तुम्ही, एकदम असे दिसतात तुम्ही झकास.
येस येस.
पांढरे शर्ट घातल्यावर कसे दिसतात, पांढरी साडी, पांढरा ड्रेस घातल्यावर कसे दिसतात, असे दिसतात.
हालेलुया. झक्कास.
मग परमेश्वर तुम्हाला झकास करेन.
आमेन.
आता
आमेन. हालेलुया.
हालेलुया.
झकास म्हणजे काय? उत्तम करेल.
Praise the Lord.
उत्तम म्हणजे असे तुम्ही चम चमकता,
आमेन.
आमेन.
म्हणजे एवढं तुम्हाला पैसे देईन, एवढं तुम्हाला आशीर्वाद देईन,
हालेलुया.
आशीर्वाद देईन.
त्याच्यामुळे तुम तुम्ही काय होणार आहे, पांढऱ्या कपड्यातून तुम्ही जसे शोभून दिसतात ना, तुम्हाला तो पोशाख तो घालेल.
चमकणार. Praise the Lord.
Amen. Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
कळतंय का मी बोललेलं?
Yes
हो.
समजतंय ना? कोणता पोशाख घालीन?
yes. उत्तम जागा.
उत्तम जागा.
उत्तम झगा घालेल. आणि त्याच्यानंतर काय आहे?
अंगठी घालेल.
अंगठी घालेल. अंगठी सोन्यासारखं करीन तुम्हाला.
Praise the Lord.
कशा कसं सारखं करीन लक्ष द्या, कशासारखं करीन?
सोन्यासारखं.
सोन्यासारखं करीन. सोन्याहून पिवळे दिवस होतील तुमचे. कोणते दिवस होतील म्हणा? सोन्याहून पिवळे दिवस होतील.
सोन्याने.
कधी होतील? जर तुम्हाला कळालं तुम्ही शुद्धीवर आले तर मी देत नाही, मी काय करीत नाही, त्यावेळेस शुद्धीवर तुम्ही आले त्यावेळेस तुम्हाला ड्रेस, त्याच्यानंतर उत्तम
शुद्धीवर आले तर मी केलं पाहिजे. अंगठी,
अंगठी, पुष्ट वासरू,
सोन्यासारखे दिवस, त्याच्यानंतर काय आहे?
चप्पल, जोडा,
पायात काय आहे?
जोडा.
जोडा. ओ जोडा म्हणजे काय? चपला भेटते तुम्हाला उत्तम.
आमेन. हालेलुया.
काय आहे? चांगल्या भारी चपला मिळतील एकदम स्टँडर्ड. त्याच्यानंतर अजून काय आहे?
पुष्ट वासरू.
पुष्ट
पुष्ट वासरू कापतील तुमच्यासाठी. रोज तुमच्या घरी भारी भारी जेवण राहील.
मेजवानी असेल.
कधी राहील?
Praise the Lord. शुद्धीवर आल्यावर.
शुद्धीवर आल्यानंतर.
शुद्धीवर आल्यावर, दान दशमांश दिल्यानंतर, ऑफरिंग दिल्यानंतर, हे शुद्धीवर आलो, अरे बाबा नाही आपण चुकतोय, आपण हे केलं पाहिजे, हे याच्यातून मला काय फायदा आहे का, मला काय उपयोग आहे का?
येस. येस. नाही.
बोला ना, बघा ना माझ्याकडं
नाही.
नाही.
माझा काय फायदा आहे का?
नाही.
मी करेल तर मी आशीर्वादित होईल, मला मला कपडे भेटतील चांगले, मला अंगठी भेटल, मला जोडा भेटल, त्याच्यानंतर मला उत्तम काय आहे मेजवानी भेटेल.
येस. जोडा भेट. वासरू. मेजवानी भेटन.
माझ्या घरात काही कमी नाही,
आमेन.
आमेन.
मला काही नसलं तर परमेश्वर काही ना काही करतो.
येस.
आणि रोज माझ्या घरी मटण आहे, रोज घरी मी चांगलं जेवण करतो.
आमेन.
मी नोकरीवाल्याच्या घरात चांगलं जेवण नाही, ते ते भाजन बिजा खातेत, पण परमेश्वर मला पुष्ट वासरू
आमेन. हालेलुया.
उत्तम.
देतोय.
आमेन.
आमेन. हालेलुया.
का देतो? का देतो पुष्ट वासरू?
देवाचं ऐकल्याने.
कारण की मी देवाचं चुकवत नाही.
आमेन. हालेलुया.
मला कुठून दहा हजार जरी मिळाले, कुठून दोन हजार जरी मिळाले, पाच हजार जरी मिळाले, त्याचा दशमांश मी काय करतो, वेगळा काढतो, लगेच काढतो मी.
वेगळा कर.
काय काय लोक पैसे भेटले का किराण्यावाला जाऊ दे, हप्त्यावाला जाऊ दे, लाईट बिलावाला जाऊ दे, नळपट्टी घरपट्टी सगळं जे उरलेलं एक रुपया टाकते दश दशमांश.
लाईट बिल.
असं आहे का?
नाही.
नाही.
अगोदर देवाचं काढा आणि टाका.
Yes. Praise the
Amen.
तुम तुम्हाला सांगतो, तुमचे आशीर्वाद कुणी रोखू शकत नाही.
Lord. Amen.
Amen.
किती लोक असं करणार आहेत?
Yes.
Amen. Hallelujah.
आज ते उदाळा पुत्राप्रमाणे माफी मागा, लहान लेकरापासून तर मोठ्यापर्यंत.
Yes.
ठीक आहे.